हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना Shri Swami Samarth. Welcome to my world या चॅनेलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग आज व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या सगळीकडे 10च्या एक्झाम चालू झाल्या आहेत आणि त्यामुळे बऱ्याच मुलांच्या शाळा या हाफ डे किंवा ऑनलाईन चालू आहेत. माझ्या मुलाची देखील ऑनलाईन शाळा चालू आहे आणि आता तो 7वीला आहे, त्याचे पण एक्झाम्सच चालू आहेत. मग काय, थोड्या उशिरा ऑनलाईन शाळा चालू असल्याने त्याने नाश्त्यासाठी उद्या मला सँडविच हवं आहे अशी फरमाईश केली होती. त्यासाठी आज एकदम साध्या पद्धतीने सँडविच बनवणार आहे. हिरवी चटणी वगैरे काही मी बनवली नाही आहे, फक्त कांदा, काकडी, टमॅटो आणि थोडं सॉस लावून ते मी सँडविच मेकरमध्ये भाजून घेणार आहे. तर आता इथे काकडी, टमॅटो, कांदा सगळं काही मी चिरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ब्रेडला सॉस लावून त्याच्यावरती चाट मसाला लावून आणि साजूक तूप लावणार आहे मी ते भाजण्यासाठी या सँडविच मेकरला आणि त्यानंतर मी ते भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर हा सगळा नाश्ता झाल्यानंतर मी फटाफट स्वयंपाक पण करून घेणार आहे, कारण आज आपल्याला एका ठिकाणी मी तुम्हाला नेणार आहे, तर त्या ठिकाणी आम्ही जाणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. की जसं की थंबनेलमध्ये मी लिहिलं आहे की जुने कपडे मी काय केले आहे, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पटापट स्वयंपाक पण आवरून घेणार आहे. आता हे सँडविच तयार झालेले आहेत माझे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती छान दिसतात ते सँडविच. आणि स्वयंपाक करताना मला भेंडीची भाजी बनवायची होती, त्यासाठी मला कढीपत्ता लागणार होता. त्यामुळं मी माझ्या टेरेसवर आमच्या कढीपत्त्याचं झाड आहे, तर तिथे गेल्यावर कढीपत्ता घेतला, पण तिथे बाकीचं थोडंफार गार्डनमध्ये काय आहे ना ते मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर हे बघा, हे गॅलरीमध्ये निशिगंध आलेला आहे, किती छान आणि सुंदर फ्रेश वाटत आहे. त्यानंतर ह्या जास्वंदाचा कलर पहा, किती छान लालबुंद वाटतो आहे. अजून कनेराला पण कळ्या आल्या होत्या, पिंक कलरचं कनेर आहे हे आणि त्याच्या कळ्या आलेल्या आहेत. त्यानंतर शेवग्याचं पण झाड आहे, तर त्या शेवग्याला एकच शेंग आलेली आहे, हे पहा, एकच शेंग लागलेली आहे त्या झाडाला, लहान झाड आहे.
आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते आहे की माझ्या ह्या ज्या जुन्या साड्या आहेत, हे नारळाचं झाड आहे. नारळ आजच काढलेले आहेत. 15-16 नारळ निघाले होते. पहिल्यांदाच आम्ही हे नारळ, झाडाचे नारळ काढलेले आहेत आणि ते आजूबाजूच्यांना वाटून टाकलेत बरेचसे त्यातले. आणि नारळामधलं पाणी खूपच गोड होतं, खूप छान लागत होतं. आणि स्वतःच्या झाडाचं नारळ काढून खाण्यामध्ये जी मजा आहे ना, ती विकत घेणाऱ्या नारळामध्ये नाही आहे बिलकुल. तर मी त्यानंतर माझे ज्या साड्या होत्या जुन्या त्या काढलेल्या आहेत पूर्ण. आणि या साड्या सगळ्या चांगल्या आहेत, कुठेही फाटलेल्या वगैरे नाही आहेत. या साड्यांवरचे ब्लाऊज फक्त मला फिट होत नाही आहेत म्हणून ह्या बाजूला काढलेत. आणि याच साडीवर पुन्हा वेगळे नवीन ब्लाऊज शिवणं हे काही मला पटत नाही, पुन्हा तिथं खर्च करणं. तसंच माझ्या मुलाचेसुद्धा टाईट झालेले जे कपडे जे त्याला बसत नाहीत ते चांगले कपडे आहेत. एक दोन खेळणीसुद्धा मी ठेवलेली आहेत त्यामध्ये, गेम्स आहेत त्याच्यामध्ये. हे सगळे कपडे मी एका बॅगेमध्ये पॅक केलेले आहेत. आणि चला तर मग आपण हे पूर्ण कपडे बॅगेत पॅक करून जाऊया. आपण जिथं जाणार आहोत तो हा एक आश्रम आहे. या आश्रमाचं नाव आहे धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान संचालित वृद्धाश्रम. या आश्रमाचे संस्थापक आणि अध्यक्ष श्री मारुती आबा तुपे हे आहेत. हा आश्रम हडपसर येथील तुकाई दर्शन येथे आहे. तुकाई मातेचं जे मंदिर आहे त्याच्या बॅक साईडलाच हा आश्रम आहे. जे या आसपासच्या एरियामध्ये राहतात हडपसरच्या त्यांना माहिती असावं हे. आणि त्यांनी अध्यक्षांची भेट काही होऊ शकली नाही आमची, पण तुम्हाला दाखवते ही लहान लहान मुलं आहेत इथे. आणि या आश्रमात लहान मुलं जशी आहेत ना तशी आजी आजोबासुद्धा होते, ते सुद्धा तिथे राहत होते. त्यांची खूप छान पद्धतीने ह्या सगळ्यांची देखभाल केली जाते. अगदी लहान बाळापासून ते मोठ्या मुलांपर्यंत ही मुले इथं एकत्र राहतात. आणि या मुलांच्या सवयीसुद्धा बघण्यासारख्या आहेत. मी माझ्या मुलाला खास करून तिथे घेऊन गेले होते ते पाहण्यासाठी. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलाला इथे नक्की, इथेच असं नाही, तुमच्या जवळपास जिथं कुठे आश्रम असेल ना तिथं घेऊन जा आणि त्यांना ते दाखवा की ही मुलं कशी राहतात. आणि आश्रमात संध्याकाळी येण्याचं कारण असं की ही मुलं दिवसा शाळेमध्ये जातात, त्यामुळे त्यांची भेट होणार नाही म्हणून आम्ही संध्याकाळी आलो होतो. हे त्यांचं वॉटर कूलर होतं आणि त्या कूलरमध्ये च्या मागे त्यांचे वॉशरूम वगैरे होते त्यांना सगळ्यांना, मुलांचे मुलींचे वेगवेगळे होते. आणि रूममध्ये अशा प्रकारचे कूलर लावले होते हवेसाठी. इथं आजी आजोबा बोलत होते आमच्याशी की तुम्ही कुठून आला आहात, चौकशी करत होते. तर खूप छान वाटलं हे सगळं बघून आम्हाला. आणि त्या मुलांना बघूनसुद्धा थोडंसं मन गहिवरून आलं होतं माझं. पण एकंदरीत त्या मुलांच्या सवयी पण खूप छान असतात. त्यामुळे आता पाहूयात आपण मुलांची रूम पण पाहूयात आणि त्यानंतर मुलींचे रूम पण पाहूयात. आणि त्या ही गोशाळा आहे, याच्यामध्ये भरपूर गायी होत्या, वासरू होते, शेळ्या होत्या. ह्या सगळ्यांचा सांभाळ पण ते करतात छानपैकी. हे मुलं वगैरे सगळे मिळून करतात हे सगळेजण. आणि त्यांची संध्याकाळी आरती असते 8 वाजता आणि ती आरती म्हणतायत मुलं आता. गणपती आणि दुर्गा देवीची आरती आता होईल. ही मुलांची रूम आहे, हे पहा. आणि त्यांनी असे बेड केलेले आहेत प्रत्येक मुलासाठी झोपण्यासाठी. आणि आता मुलींच्या रूममध्ये सुद्धा पाहू. आणि ह्या मुलींशी गप्पा मारताना ह्या मुलींनी माझ्याकडे काय मागितलं ते पहा. बाकीचं काही नाही मागितलं, पण काय वस्तू मागतात ते पहा तुम्ही. चला जाऊयात आता मुलींच्या रूममध्ये पहा.
व्हिडिओ काढते हा मी फक्त.
तुम्हाला काय प्रॉब्लेम येतात का ग इथं? ते राहिल्यावर काय प्रॉब्लेम वाटतो का की हे नाहीये किंवा असायला पाहिजे, असं काय वाटतं का तुम्हाला?
कसले? म्हणजे म्हणजे
तुमच्याकडे अशा गोष्टी पाहिजे तुमच्या इथं असं हवे तुम्हाला असं वाटतं का?
आता एकच हवे आम्हाला.
काय?
तो नसतो का writing pad?
हा, writing pad.
Writing pad. आता आमची बोर्डाची परीक्षा झाली आज, तर आम्हाला तसले पॅड नाही वापरायचे सांगितले.
हा, हो.
ते नसतात का,
ट्रान्सफर पॅड नसतात का ते?
हा,
ते पाहिजे आम्हाला.
असे अख्खे पांढरे, बाजू
अच्छा
ते काचेसारखे
खालचं पण दिसतं वरचं पण.
अच्छा. हा, ट्रान्सपरंट असतात ते ना.
तसले. हा, आणि वॉच पाहिजे, वेळ बघ.
अजून? हा, कळत नाही टायमिंग.
हा.
तिथे सांगत असतील ना, पण तुम्हाला पण विचारावं लागत असेल ना?
हा, वेळ जातो.
हम्म. मग आता दहावीला किती जण आहे तुम्ही?
पाच.
आम्ही दोघीच, पाच जण, तीन मुली आहे त्यांच्याकडे आहेत, पण आम्ही दोघीच मुली नाही.
हा बरं, आमच्या दोघांचं त्यांच्याकडे आहे.
तुमच्याकडेच नाही का?
होय.
ठीक आहे,
लाल कलर.
चालेल. अजून काय प्रॉब्लेम?
अजून काय?
दुसरं काही नाही? कपड्यांचा वगैरे येत असेल प्रॉब्लेम?
कसले छोटे छोटे कपडे आहेत, मोठे कपडे पण आहेत.
नाही.
असे लोक आणून देतात, तेच आम्ही वापरतो.
हा, आणि पिरियड्स मध्ये वगैरे काय प्रॉब्लेम?
हा, नाही.
नाही ना?
पॅड असत.
असतं, तसा काही प्रॉब्लेम नाही. पण असं कपडे असं म्हणजे खराब लवकर झाले तर मिळतात का दुसरे, घेतात का म्हणजे?
हा, तिथं गोडाऊन आहे, कपडे आले की तिथं जमा होत, ज्याला पाहिजे त्यांना.
घेतात. अच्छा अच्छा. आता आम्ही कपडेच आणून दिलेत. आता माझ्यासारखे जे पण कपडे आहेत सलवार कुर्ते एकदम, म्हणजे आता दिलेत मी, नवीनच आहे, जास्ती मला फिट नाही झाले म्हणून मी ठेवलेत. आता जसं ज्याला जसं म्हणजे बसतील तसे यूज करा मुलांचे.
दुसऱ्या दिवशी मी घाईघाईतच हे दोन पॅड त्या मुलींना दिले.
इयत्ता दहावीमध्ये आहे.
आणि तुझा?
माझं नाव हर्षा, मी आता दहावी.
दोघींनी पॅड मागितले होते, मला जेवढं जमलं अर्जंट मी आणलं. हेच लागतात ना असे?
हा हा.
मला ते खूप कन्फ्युजन होतं की हेच लागतात का दुसरे लागतात.
हा, पहिल्या पेपरला त्यांनी आम्हाला बसू दिलं.
आज होतं का पेपर?
नाही, आता 1 तारखेला आहे.
नाही. हा, मला वाटलं कारण ह्याचा पेपर आहे ना सोमवारी, मग तुम्हाला सुट्टी असेल म्हणजे.
कितवीला आहे तो?
नाही, हा लहान आहे. तुमच्या दहावीच्या पेपरमध्ये त्यांना सुट्टी असते.
सुट्टी असते. हा.
चालेल, अभ्यास करा चांगला, चांगले मार्क्स पाडायच्या. नेक्स्ट टाइम मला वाटलं तर मी अजून कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर मी हा जसं मला जमेल तसं आणून देईल. हां, चलो, ऑल the best.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.